सध्या करडई पीक अंतिम फुलोरा अवस्था आणि बोंड अवस्थेत आहे. सततच्या बदलत्या वातावरणामुळे सध्या करडई पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. त्यासाठी वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. मावा कीड नुकसान कसं करतं आणि मावा किडीला रोखण्यासाठी कोणते उपाय करायचे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. सर्वात पहिला पाहूयात मावा कीड ओळखायची कशी. मावा किडीची पिल्लं लालसर तपकिरी तर प्रौढ काळ्या रंगाचे अर्धगोलाकार असतात. प्रौढांमध्ये पंख असलेले व पंख नसलेले असे दोन प्रकार असतात. प्रौढ मादी एका वेळी सुमारे 30 पिल्लांना जन्म देते. पिलांची वाढ 7 ते 9 दिवसात पूर्ण होते. जास्त प्रजनन क्षमता आणि एक पिढी पूर्ण होण्यासाठी लागणारा कमी वेळ यामुळं प्रादुर्भावानंतर किडीचं प्रमाण झपाट्यानं वाढत जातं. आता पाहूया नुकसानाबद्दल. मावा किडीची पिलं व प्रौढ सोंडेद्वारे झाडातील अन्नरस शोषतात. रस शोषण करताना कीड गोड चिकट पाणी सोडतं. या चिकट पाण्यावर नंतर काळ्या बुरशीची वाढ होते. त्यामुळं झाडाच्या अन्ननिर्मिती प्रक्रियेत अडचण येते. जास्त प्रादुर्भाव झाल्यास फुलं लागण्याआधीच झाडं वाळून जातात. त्यामुळं झाडाच्या वाढीवर परिणाम होऊन उत्पादनात 55 ते 80% घट येते. आता पाहूया या किडीचं नियंत्रण कसं करायचं. करडईच्या पेरणीला जर उशीर झाला तर प्रादुर्भाव वाढत जातो. त्यामुळं करडईची पेरणी वेळेत करावी. शेतातील किंवा बांधावरील तणे काढून टाकावीत. याशिवाय मावा किडीला खाणारे लेडीबर्ड भुंगेरे म्हणजेच ढालकिडे, क्रायसोपा, सिरफीड माशी या मित्रकिडींचं संरक्षण व संवर्धन करावं. प्रादुर्भाव जर जास्त असेल तर रासायनिक फवारणीकडे वळावं. यामध्ये प्रादुर्भावाच्या सुरुवातीला अझाडिरेक्टिन या कीटकनाशकाची 2 ते 3 मिली 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आणि जर किडीनं आर्थिक नुकसान पातळी ओलांडली म्हणजे 27 मावा प्रति 5 सेंटीमीटरवर आढळून आले तर ॲसिफेट 75% WP 1.5 gram प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं किंवा हे कीटकनाशक उपलब्ध नसेल तर डायमिथोएट 30% EC 1.3 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून मिसळावं. करडईवरील मावा कीड ही महत्त्वाची कीड असून तिचं नियंत्रण वेळेवर केलं नाही तर उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. त्यामुळे या किडीची लक्षणं ओळखून लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात. ही माहिती आपल्याला मिळाली होती रवींद्र पालकर, डॉक्टर शरदचंद्र पवार कृषी महाविद्यालय बारामती इथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.